सोलापूरच्या विमानसेवेचे गोव्याला उड्डाण, पण वेळ पहा 9 जूनला. ऐन पावसाळ्यात सोलापुरातून गोव्याला विमान उडणार. पुन्हा सोलापूरकरांची चेष्टा केली जाते का, असा सवाल भाजप आमदारांना आणि पालकमंत्री यांना केला जातोय.
सोलापूरकरांचं एकच स्वप्न होतं, सोलापूरच्या भूमीवरून थेट आकाशात उड्डाण करण्याचं. अनेक वर्ष घोषणांचा वर्षाव झाला, पण उड्डाण ते मात्र हवेतच राहिलंय. आता मोठ्या छाती ठोकपणे सांगण्यात आलंय की 9 जून पासून सोलापूर गोवा विमानसेवा सुरू होणार. पण मित्रांनो, 9 जून म्हणजे काय? पावसाळ्याची सुरुवात. गोव्यात टुरिस्ट सीझन संपलेला, समुद्र उफाणलेला आणि रस्त्यावर पाणीच पाणी. म्हणजे स्पष्टच सांगायचं तर विमान उडेल, पण प्रवासी उडतील कुठं? गोवा पावसात भिजतोय आणि सोलापूरकर पुन्हा आश्वासनांच्या सुकलेल्या वाळवंटात. ही तर स्पष्टपणे सोलापूरकरांची खिल्ली नाही का? भाजप सरकारने मोठमोठ्या गर्जना केल्या, पण जनतेच्या अपेक्षांची खिल्ली उडवली. यावेळी उड्डाण झालं, पण वेळ आणि दिशा दोन्ही गोंधळात. असंच काहीतरी वाटतंय की विमानसेवा सुरू करून दाखवायची होती, पण खरं उपयोगच काही नाही. म्हणूनच आम्हाला फिरवायचंय की फक्त विमान? सोलापूरकर विचारतायत. राजकारणाला डोकं आणि दिशा दोन्ही लागतात. सध्या सोलापूरच्या आमदार आणि पालकमंत्री यांचं हे दोन्हीही हरवलेले दिसतायत, अशी चर्चा होतीये.